यानंतर महत्त्वाच्या बातम्यांचा घेऊया सुपरफास्ट आढावा. पाहूया 100 हेडलाईन्स. राज ठाकरेंकडून पदाधिकाऱ्यांना कानमंत्र. Mumbai महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या तयारीला लागा, योग्य वेळी योग्य सूचना दिल्या जातील, राज ठाकरेंच्या सूचना. 20 वर्षांनंतर जर आम्ही दोन भाऊ एकत्र येऊ शकतो तर मग तुम्ही एकमेकांमध्ये वाद का घालता, राज ठाकरेंचं मेळाव्यात भाष्य. मतदार याद्या तपासून घ्या, जुने कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना निवडणुकीच्या तयारीच्या अनुषंगानं सोबत घ्या, राज ठाकरेंच्या पदाधिकाऱ्यांना सूचना. राज ठाकरेंनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या. राज ठाकरेंनी युती संदर्भात सूचना दिल्यात. मनसे नेते बाळा नांदगावकरांची प्रतिक्रिया. मुंबईत भाजपच्या विविध सेलच्या पदाधिकाऱ्यांची बैठक. भाजप मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यांनी बोलावली बैठक. पंतप्रधान आणि केंद्रीय गृहमंत्र्यांनी काल घेतली राष्ट्रपतींची भेट. Modi शहांनी एकाच दिवशी भेट घेतल्यानं राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण. Modi शहांच्या राष्ट्रपतींसोबतच्या भेटीवर तर्कवितर्क. 5 ऑगस्टपूर्वी दोघांनी स्वतंत्रपणे भेट घेतल्यानं चर्चेला उधाण. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या बैठकीत महत्त्वाच्या घडामोडींवर चर्चा. सप्टेंबर महिन्यात देशात मोठ्या राजकीय घडामोडी घडणार, खासदार संजय राऊतांचा मोठा दावा. लोकसभेत प्रश्नोत्तराच्या तासाला विरोधकांचा गदारोळ. विरोधी पक्षाचे खासदार वेलमध्ये उतरले. बिहार मतदारांच्या मुद्द्यावरून गोंधळ. प्रियंका गांधी आणि राजनाथ सिंग यांची संसद भवन परिसरात भेट. यावेळी SIRच्या मुद्द्यावर चर्चा घेण्यास प्रियंका गांधींना राजनाथ सिंग यांनी सांगितल्याची माहिती. तुम्ही सच्चे भारतीय असाल तर असं बोलू नका, सुप्रीम कोर्टानं विरोधी पक्षनेते Rahul Gandhi ना सुनावलं. Rahul Gandhi ंनी चीन विरुद्धच्या संघर्षावेळी केलेल्या वक्तव्याच्या प्रकरणी supreme court नं कानउघडणी केली. Rahul Gandhi विरुद्धच्या कारवाईला supreme court ची स्थगिती. Rahul Gandhi ंवर प्रश्नांचा भडीमार. चीननं भारताचा भूभाग घेतला याचे पुरावे आहेत का? तसंच चीननं 2000 चौरस किलोमीटरचा भाग घेतला हे तुम्हाला कसं कळलं? कोर्टाचा सवाल. पोलिसांनी मारहाण आणि शिवीगाळ केल्याचा आरोप करणाऱ्या मुलींना पुणे पोलिसांचं पत्र. अॅट्रॉसिटी गुन्हा दाखल करता येणार नाही, पत्रात नमूद. पोलीस यंत्रणा ही दमन यंत्रणा म्हणून काम करते का? सामाजिक कार्यकर्त्या अंजली आंबेडकरांचा सवाल. पोलिसांनी दिलेलं पत्र आमच्यासाठी धक्का असल्याची आंबेडकरांची प्रतिक्रिया. पुरावे नसताना पुणे पोलिसांवर दबाव आणत झुंडशाहीने अॅट्रॉसिटी गुन्हा दाखल करावा अशी मागणी करण्यात आली. केशव उपाध्ये यांची रोहित पवारांवर टीका. panvel मधील बार तोडफोड प्रकरणी मनसे नेते योगेश चिलेंना अटक. panvel मधील नाईट रायडर बारवर मनसे कार्यकर्त्यांनी दगडफेक केली होती. या प्रकरणी 8 जणांवर गुन्हा दाखल. कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांचे समर्थक हनुमंतराव कोकाटे यांची राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या महारुद्र पाटील यांना जीवे मारण्याची धमकी त्यांनी दिली. सुप्रिया सुळेंची पोस्ट, कोकाटेंवर गुन्हा दाखल करण्याची मागणी.
daund तालुक्यात यवत गावामध्ये सलग चौथ्या दिवशी जमावबंदी लागू. सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट केल्यामुळे निर्माण झाली होती तणावाची स्थिती. आतापर्यंत 15 जण अटकेत. बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाची पुढची सुनावणी 18 ऑगस्टला. आजच्या सुनावणीत कराडच्या जामीन अर्जावर कोणताही निर्णय नाही. अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याची आवश्यकता नाही. लवादानं निर्णय दिला असला तरी सरकार हस्तक्षेप करू शकतं. काँग्रेस नेते सतेज पाटलांची केंद्राला विनंती. काँग्रेसचे प्रवीण ठाकूर यांच्या राष्ट्रवादी पक्ष प्रवेशानंतर काँग्रेसची बैठक. तटकरे कुटुंबाचं कधीच पोट भरलं नाही अशी टीका करताना रायगडच्या पालकमंत्री पदासाठी मंत्री भरत गोगावलेच दावेदार असल्याची काँग्रेसची टीका. परभणीत पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या विरोधात ग्रामसेवक युनियनचं आंदोलन. काळ्या फिती लावून जिल्ह्यातील ग्रामसेवकांनी काम बंद आंदोलन करून जिल्हा परिषद सीईओच्या दालनासमोर ठिय्या दिला. छत्रपती संभाजीनगरात अनधिकृत बांधकामांवर कारवाई. संभाजीनगरमधील नरेगाव परिसरात रस्ता मोकळा होणार. कबूतरखान्यासंदर्भात कोर्टानं विचारपूर्वक निर्णय दिला. मनसेचे नेते संदीप देशपांडेंची प्रतिक्रिया. कोर्टाच्या निर्णयाचं सुज्ञ नागरिकांनी पालन केलं पाहिजे, देशपांडेंचं आवाहन. कबूतरखान्यासंदर्भात पालिका आयुक्त भूषण गगराणींना भेटणार मंत्री मंगलप्रभात लोढांची प्रतिक्रिया. नागपूर जिल्ह्यात भाजपचे मातब्बर नेते असताना जिल्हा परिषदेवर काँग्रेसचं वर्चस्व, ते संपवण्यासाठी जिल्ह्यातील आमदारांपासून ते प्रमुख पदाधिकाऱ्यांना नागपूर जिल्हा परिषदेसाठी सर्कल निहाय विशेष जबाबदारी. यवतमाळच्या वणीतील भाजपच्या दोन माजी जिल्हा परिषद सदस्यांचा ठाकरेंच्या सेनेमध्ये प्रवेश. उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत मातोश्रीवर पक्षप्रवेश. भंडाऱ्यातील जिल्हा परिषद शिक्षण विभागातील सेवानिवृत्त शिक्षकांचा 97 कोटींचा सेवानिवृत्तीचा लाभ शासनाकडे थकला. याविरोधात हे शिक्षक व्याजासह रक्कम मिळवण्यासाठी न्यायालयात याचिका दाखल करणार आहेत. हिंगोलीतील कळमनुरीतून कावड यात्रेला सुरुवात. चिंचाळेश्वर महादेव मंदिरात संतोष बांगर यांच्या हस्ते पूजा संपन्न. हिंगोलीच्या कळमनुरी बस स्थानकासमोर संतोष बांगर यांचं जंगी स्वागत. 1.5 क्विंटलचा पुष्पहार बांगर यांना घालण्यात आला. नांदगाव तालुक्यात मनियाडेश्वर शांतिधाममध्ये पारंपरिक पद्धतीनं कावड यात्रा आणि जलाभिषेक सोहळा. श्रावणातील दुसऱ्या सोमवारी गावातील शिवभक्तांनी काढली कावड यात्रा. खानदेशची कुलस्वामिनी म्हणून ओळख असलेल्या एक दिवसाची पाहुणे आलेल्या कानुबाई मातेला खानदेशात मोठ्या उत्साहात निरोप. श्रावणातल्या दुसऱ्या रविवारी कानुबाईची स्थापना. सोमवारी हजारो भाविकांच्या उपस्थितीत निरोप.
सिंधुदुर्गच्या देवगडमधील कुणकेश्वर मंदिराच्या गाभाऱ्यात आकर्षक सजावट. श्रावणी सोमवार निमित्त मंदिर सजलं. सकाळपासूनच दर्शनासाठी रीघ. वर्ध्यात अवयवदान जनजागृती पदयात्रा. सावंगीतील दत्ता मेघे अभिमत विद्यापीठ आणि आचार्य विनोबा भावे रुग्णालयाच्या पुढाकारानं जनजागृतीपर पदयात्रा. मनसेचं नाशिक महानगरपालिकेसमोर धरणं आंदोलन. शहरातील रस्त्यांवर खड्डे, अनियमित पाणीपुरवठा, गोदावरी नदी प्रदूषणासह विविध प्रश्नांवर लक्ष वेधण्यासाठी आंदोलन. मुंबई गोवा महामार्गावर चिपळूणमध्ये शिंदेंच्या शिवसेनेचा रास्ता रोको. उड्डाणपुलाचं काम सुरू असताना लोखंडी सळई अंगावर पडून विद्यार्थी जखमी झाल्यानं ठेकेदारावर कारवाईची मागणी. पुण्याच्या खेड तालुक्यात खरपुडीत सैराट चित्रपटासारखा आंतरजातीय प्रेमविवाहातून मारहाण आणि अपहरणाचा प्रकार. पतीला जबर मारहाण करत 28 वर्षीय पत्नीचं अपहरण. गोंदियाच्या देवरीत ट्रक अपघाताचा थरारक सीसीटीव्ही समोर. दुकानातून लोखंडी साखळी घेऊन जाणाऱ्या पिकअप वाहनामुळे अपघात. बुलढाण्यात प्रेमप्रकरणातून तरुणाची हत्या. हत्येचा थरार सीसीटीव्हीत. या प्रकरणी 6 आरोपींविरुद्ध हत्येचा गुन्हा दाखल, तर 4 जण अटकेत. रायगडच्या माणगावात बिबट्याचा मुक्त संचार. कशेणे गावासह इंदापूर परिसरात भीतीचं वातावरण. वाशिममधील सुकांडा गावात विहिरीत पोहण्यासाठी गेलेल्या व्यक्तीचा बुडून मृत्यू. विहिरीतील मोटार पंपासाठी बसवलेल्या लोखंडी अँगलचा डोक्याला मार लागल्यानं तोल जाऊन पाण्यात पडले. बातम्यांसोबत बुलेटिनमध्ये वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. अपडेट घेऊन लगेच परत येतोय. पाहत राहा ABP Majha.